सर्वांचे आवडते महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम गौरवजी मोरे आपल्या समोर येत आहेत.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि मंचावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर. आता मी मगाशी प्रवीण दादालाच म्हटलं की मला यशवंतदादांनी संभाजी ब्रिगेडचा जेव्हा अधिवेशनाचा कार्यक्रम होता तेव्हा सांगितलं की आमचा असा असा कार्यक्रम आहे, तर गौरव तुम्ही याल का? तर मी म्हटलं मी येतो. आणि मला वाटलं कसं सामाजिक उपक्रम असेल, पण जेव्हा मी दादांच्या बाजूला बसलो आणि आपल्या संस्थेचं एक एक मूल जेव्हा वरती येत होतं तर मला असं फील झालं की मी आता इथून घरी जायला पाहिजे, कारण मी ह्या कार्यक्रमाला येण्याचा किंवा इथे बसण्याचा लायकीचा नाही असं मला वाटलं. का होतं ना, आपल्या डोक्यामध्ये एक भ्रम असतो की मला, आणि एक अपेक्षा असते की मला हे मिळत नाही, मला ते मिळत नाही, मला हे पाहिजे, आत्तापर्यंतची आपली आह होती. पण तो माझा भ्रमाचा भोपळा आत्ताच फुटला आणि मी बघत होतो खाली बसलेले प्रत्येकजण, म्हणजे आमच्या ताई पण असतील, सगळेच असतील, आम्ही सगळे नाराज म्हणणार किंवा सगळे भावूक झालो होतो असं म्हणूया. कारण काय होतं आहे, आपल्या घरचं मूल रडलं, त्याने काय मागितलं किंवा पटकन त्याला आणून देतो. पण ते जे मुलं येत होते ते यशवंतदादाकडे बघून आहे ना, ते इतके खुश होत होते. मी ते बघून मला इतकं भरून आलं की यार त्या मुलांना यशवंतदादामध्ये त्यांचे आईबाबा दिसत आहेत. आणि मग मी यशवंतदादाचे खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं. प्रत्येक ठिकाणी गेलो की लोक आम्हाला विनंती करतात की तुम्ही थोडंसं आम्हाला हसून दाखवा किंवा आमचं दुःख तुम्ही दूर करताय. पण मला असं वाटतं आज मी हे बघून की मला अजून खूप काम करायचं आहे आणि हे खूप दुःख आहे ते आपल्याला हसून हसून लोकांचं दूर करायचं आहे, त्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहीन. आणि मी यशवंतदादाला यशवंतदादांवर खूप चांगले संस्कार आहेत त्यांच्या आईबाबांचे, आणि माणूस म्हणून ते खूप मोठे आहेत. कारण त्यांना असं वाटतं की मला समाजाची मदत केली पाहिजे, मला काहीतरी अजून करायला केलं पाहिजे. आणि मी यशवंतदादाला असंच म्हणेन की तुम्ही आम्हाला इथे बोलवल्याबद्दल, एक माणूस म्हणून आमच्यातल्या संवेदना जागवल्या त्याबद्दल दादा तुमच्या मनापासून आभार. आणि आताच साहेबांनी सांगितलं की प्रत्येकाची आपण काळजी घेतली पाहिजे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, शिक्षणाची काळजी घेतली पाहिजे. तर आता कसं आहे, सॉरी मला जरा बोलता बोलता मगाशी पण मी थोडं हे झालं तिथं बसलो तेव्हा, कारण हे सगळं मी कधी अनुभवलेलं नाही आहे. मी फक्त बघितलं आहे, वाचलं आहे, आपण बातम्यांमध्ये बघितलेलं आहे किंवा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला दिसतं. पण आज जेव्हा प्रत्यक्ष जेव्हा इथं होतो या मंचावरती, तर मला असं वाटतं आता जे मला मिळालं आहे किंवा ह्याच्या पुढे मला जे मिळेल ह्याच्यामध्ये मी खूप समाधानी असेन. माझी कुठली मला असं हे म्हणतात ना, मला हे पाहिजेच किंवा तेच पाहिजे. आणि मी माझ्या घरी जाऊन माझ्या मुलांना पण हेच सांगणार आहे की बाळांनो, आपल्याला जे मिळतं आहे, आपल्याकडे जे आहे हे जगातलं सगळ्यात चांगलं आहे, याला चांगलं म्हणा आणि पुढं जा. मी कदाचित त्यांना हेच चांगला सल्ला देईन, शिकवेन त्यांना.
आणि आज मला इथे बोलवल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. माझा इतका मोठा सत्कार केला. तर त्या सत्कारा आता काय होतं, दिवसेंदिवस ना माझी जबाबदारी खूप जास्त वाढायला लागली, त्यामुळे मी जरा खूप आता विनोदी भूमिकेकडनं थोडा सिरियस सिरियस होत चाललो आहे. कारण समाजकार्य करण्याची माझी पण प्रचंड इच्छा आहे, कारण मी पण ते सगळं बघत आलेलो आहे. त्यामुळे कुणाला काय गरज आहे, कशी गरज आहे आणि ते करण्यासाठी एक मन लागतं, नितळ मन लागतं, प्रामाणिक मन लागतं आणि ते मन यशवंतदादासारख्या माणसांचं आहे. तर यशवंतदादा, तुला माझ्याकडून, माझ्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि शिवनिश्चलला याच्यापुढे काही मदत लागली किंवा कसलंही काय लागलं तर मी त्यांच्या पाठीशी नेहमी छोटासा का वाटा होईना माझा, मी असेन आणि मी उभा असेन असे मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ते म्हणले टॅगलाईनची इच्छा म्हणून बोलतो. Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filterpada. टाणाना. या एवढ्या चांगल्या उपक्रमामध्ये मला बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मला असं वाटलं की अरे बाप मरतो का काय मी. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, दादा असे आज कसे आले अवतारामध्ये. तर नवीन सिनेमाचं गेटअप आहे, पुढच्या महिन्यात शूटिंग सुरू होणार आहे. नाही तर मी कधीच अशी दाढी ठेवत नाही, मी क्लीन करूनच येतो, त्यासाठी मी सांगितलो. ओके, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद दादा. याच्यानंतर मी यशवंतजी गोसावी यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन व्यक्त करावं.
अगदी एकच मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे. माझी विनंती आहे, एवढा वेळ तुम्ही सगळ्यांनी सहन केलं. मी या ठिकाणी सगळ्यांचं.